मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावरा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक 6 जून 2025. या ठिकाणी आपण गेल्या 3 वर्षापासून विना नांगरणीची शेती SRT शून्य मशागत तंत्राने करत आहोत. कृषीरत्न कृषीभूषण श्रीमान भडसावळे दादा, प्रताप चिपळूणकर दादा, तसेच कुसळीचे विठ्ठलरावजी वैद्य साहेब, बाभुळगावचे रावसाहेब पाटील मोरे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण SRT पद्धतीने शेती करत आहोत. या ठिकाणी बघू शकता, हा आपला 1 एकरचा प्लॉट आहे. या 1 एकरच्या प्लॉटमध्ये आपण मागील वर्षी सोयाबीन प्लस तूर लागवड केली होती. या ठिकाणी आपण <clears throat> बघू शकता, हे बघा इथं तुरीचे खाली दाखवा इथं, हे बघा तुरीचे खोड आहे. या 2 बेडवर आपण इथं आणि या ठिकाणी 4 तास सोयाबीनचे घेतले होते, एका बेडवर 2-2 तास. परत आपण या ठिकाणी तुरीची लागवड केली होती. या ठिकाणी आपल्याला 1 एकर क्षेत्रामधून 10 क्विंटल तुरीचं उत्पादन मिळालेलं आहे आणि आंतरपिकातून आपल्याला सोयाबीनचं 7 क्विंटल असं जबरदस्त उत्पादन आलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता, एक झाड आपण तुरीचं उखडलेलं आहे. या तुरीच्या झाडाचे मुळं आपण बघू शकता किती प्रचंड वाढलेले आहेत. जवळपास 4 फुटाचे मूळ आहे. आपण शून्य मशागत तंत्रामध्ये तुरीची या ठिकाणाहून छाटणी केलेली आहे आणि हे बाकीचे जे मुळं आहे ते आपण जमिनीतच ठेवलेले आहेत. आता या मुळांचा आपल्याला खूप असा प्रचंड फायदा मिळणार आहे. या ठिकाणी या मुळांचं हळूहळू कुजण्यास सुरुवात होईल आणि या कुजल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढणार आहे. तसेच हे गांडूळ जे असतात आपले, या गांडुळाला पण या माध्यमातून खाद्य मिळणार आहे. या ठिकाणी आता बघू शकता, माझ्याच बाजूला जे बांधाच्या पलीकडील जमिनी आहे या पूर्ण काळ्याभोर केलेल्या आहे. शेतकऱ्यांनी नागाटी केलेली आहे, रोटावेटर केलेलं आहे. अशा पद्धतीने प्रचंड खर्च केलेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आपल्या SRT शेतामध्ये पूर्ण तण असं आज रोजी 8 जून असून सुद्धा लोकांच्या पेरण्याच्या तयाऱ्या चालू आहे. नागाटी रोटॅटर करण्याच्या तयारीत आहे. तयार करून लोक हे, पण आम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता नाही या SRTमध्ये, कारण आता आम्ही या ठिकाणी या तणांचा बंदोबस्त करण्यासाठी तणनाशकाचा या ठिकाणी वापर करणार आहे. तणनाशकाचा वापर केल्यामुळं या क्षेत्रातील जेवढं पण गवत आहे ते पूर्णपणे या ठिकाणी जागेवर कुजणार आहे आणि त्याच्यापासून आपल्याला सेंद्रिय कर्ब निर्मितीसाठी फायदा होणार आहे. आता मागील वर्षी आपल्या शेतामध्ये तूर आणि सोयाबीन होती. आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी श्रीमान रमेशजी वाकोतकर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याच तोंडून आपण दोन शब्द ऐकू की दादा, यावर मागील वर्षी तुम्ही या ठिकाणी तूर आणि सोयाबीन होती हे बघितलेलं आहे.
हो हो.
तर जोरात बोला.
हो, बघितलं आहे.
तर कशा प्रकारे माल होता या ठिकाणी?
तूर भरपूर उत्पन्न चांगलं व्यवस्थित होतं आणि फुलबाधा आणि झाडाची शंका चांगली होती. झाड सर्वसाधारण म्हणजे 5 ते 5.5 फूट उंच होतं आणि त्याचे फांद्या गेंद्या भरपूर प्रमाणात होत्या.
आता आपल्याला जे उत्पादन आलेलं आहे हे खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे, खरं आहे.
तुम्ही प्रत्यक्ष मळणीच्या वेळेस?
प्रत्यक्ष आम्ही बघितलेलं आहे.
बरं, शेतकरी दरवर्षी नागाटी करतात, रोटावेटर करतात आणि माल घेतात. <clears throat> त्यांच्या उत्पन्नामध्ये आणि आमच्या उत्पन्नामध्ये काही फरक जाणवतो तुम्हाला?
भरपूर भरपूर प्रमाणात फरक जाणवतो. म्हणजे त्या खर्च वजा होता तुमचं उत्पन्न भरपूर शिल्लक आहे. त्यांचा खर्च असूनही तिथं तेवढं उत्पन्न नाही.
जे पारंपरिक शेतीमध्ये आपण खर्च अफाट करतो आणि उत्पादन आपलं कमी निघतं, बरोबर आहे?
हो हो. बरोबर बरोबर.
आणि या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारचं नागाटी करत नाही, रोटावेटर करत नाही, कोळपपाळी करत नाही, निंदणी करत नाही. एवढं करूनसुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पादन येत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं बरं?
नाही, खूप SRT पद्धत योग्य वाटते.
आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
करायलाच पाहिजे.
धन्यवाद दादा.
नमस्कार.